अयो, परत 2-3 हजाराला चुना बसणार आहे. एक काम करतो, माझ्या एका अकाउंटचे पैसे आहे ना दुसऱ्या अकाउंट मध्ये ट्रान्सफर करतो, म्हणजे हिला आहे ना झिरो बॅलन्स दाखवता येईल.
ओ, ऐका ना, मला हा ड्रेस लय आवडलाय, घेऊन द्या ना.
अगं बायको, घेतला असता पण माझ्याकडे पैसेच नाही राहिलं ग. झिरो बॅलन्स ही खरेदी बघ ना किती केली आपण.
मी पहिल्यांदा कधीतरी काहीतरी मागितलंय तुमच्याकडं.
अगं बायको, तुला माहिती आहे ना माझं किती प्रेम आहे तुझ्यावर. अगं वेळ पडली ना तर मी कर्ज काढून आहे का हे सगळे कपडे घेईन तुला. तुला माहिती आहे ना एवढ्या लवकर कर्ज कोण देईन बरं? आता काय करतो, उद्या बँकेत जातो, फाईल टाकतो, मग कर्ज घेतो, मग येऊ आपण. चल आपल्या घरी चल.
ओ थांबा, आणा तुमचा मोबाईल इकडं. हे बघा.
एवढे पैसे कस काय?
तुम्हीच म्हणले होते ना कर्ज घेऊन अख्खे कपडे घेऊन देईन, घेतलं कर्ज.
म्हणजे?
हो, SwipeLoan नावाचं ना एक ऍप आहे, तिथं 1000पासून तर 1 लाखापर्यंत ना इन्स्टंट कर्ज मिळतं, तेही कुठल्याही डॉक्युमेंट शिवाय. आणि हे ना 100% सेफ आहे. आता घेतलं ना कर्ज, चला मग मला ड्रेस घेऊन द्या.
हा, चला चला.